आटपाडीतील शिवसेनेचे नेते तानाजी पाटील गटाने आज हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संजयकाका पाटील गटाला पाठिंबा जाहीर केला. तसेच संजय काकांना आटपाडी तालुक्यातून उच्चांकी मतदान देऊ अशी ग्वाही तानाजी पाटील यांनी दिली. सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेनेचे आमदार अनिल भाऊ बाबर, भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार संजयकाका पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराजबाबा देशमुख यांच्या उपस्थितीत आज आटपाडीतील कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी तानाजी पाटील यांनी भाजपचे उमेदवार संजयकाका पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. राज्यात आणि केंद्रात भाजप शिवसेनेची युती आहे. नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तसेच खानापूर, आटपाडी या दुष्काळी तालुक्यांच्या विकासासाठी भाजपचे उमेदवार संजय काकांना पाठिंबा देत असल्याचे तानाजी पाटील यांनी सांगितले. खासदार संजयकाका पाटील म्हणाले, आटपाडी तालुक्याला आजवर अनुशेषाच्या नावाखाली पाण्यापासून वंचित ठेवण्यात आले. मात्र भाजप सरकारने दुष्काळी तालुक्यांना पाणी देण्याचे काम केले आहे. गेल्या 5 वर्षात 1200 कोटींचा निधी मिळवला आहे. येत्या 6 महिन्यात सिंचन योजना मार्गी लागतील. पाणी आवर्तनाचे योग्य नियोजन करून फळप्रक्रिया उद्योग उभारणे, ठिबक सिंचनाने जास्तीत जास्त जमिनी ओलिताखाली आणणे यासाठी प्रयत्न करणार आहे. टेंभू योजना मार्गी लावून खानापूर आटपाडीचा दुष्काळाचा कलंक मिटवणार असे संजयकाका पाटील म्हणाले. यावेळी आमदार अनिलभाऊ बाबर, पृथ्वीराज देशमुख यांनीही मनोगत व्यक्त केले. Bureau report.